ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावात बाभळी सुद्धा असतात. अजितदादांचा नवनीत राणांना थेट इशारा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माजी खासदार नवनीत राणा यांना चांगलाच दम दिलाय. आपली राजकीय पोळी शेकण्यासाठी कोणी दादागिरी करत असेल, दहशत माजवत असेल, जाती धर्मामध्ये भांडणं लावून गुंडगिरी करत असेल तर ती मोडून आम्ही काढू शकतो, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माजी खासदार नवनीत राणा यांना दिला. यावेळी त्यांनी कोणी तुम्हाला भडकवत असेल तर डोकी शांत ठेवा असाही सल्ला अमरावतीकरांना दिलाय. 4 दिवसापूर्वी नवनीत राणा यांनी अजित पवार यांना उद्देशून मर्यादेत राहावे, भाजपवर आरोप करताना सांभाळून बोलावे असा दमच दिला होता. त्यानंतर महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी अजितदादा शुक्रवारी अमरावतीत आले होते. ते राणा यांच्यावर काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. तत्पूर्वी अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके यांनी आपल्या भाषणात माजी खासदार या समाजामध्ये विष कालवत असल्याची तक्रार केली. यात लक्ष घाला आणि अधिकाऱ्यांना सांगून ॲक्शन घेण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी अजितदादांनी नवनीत राणा यांच्या नावाचा कुठलाही उल्लेख केला नाही. त्यांनी भाषणातून खास आपल्या शैलीतून राणा यांचा चांगला समाचार घेतला. ते म्हणाले, ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावात बाबळी सुद्धा असतात, हे त्यांनी लक्षात ठेवावे. उभे करायला अक्कल लागते, मात्र विध्वंस घडवून आणायला काही लागत नाही, असा टोलाही त्यांनी यावेळी नवनीत राणांना प्रत्यक्षरित्या लगावला. नुसती भाषणं आणि वाद उभे केल्याने जनतेचे प्रश्न सुटत नाहीत. त्यामुळे मी इथे कुणाच्या भावना भडकावला आलो नाही. ज्या शहरात जातीय सलोखा आणि शांतता नसते तेथे विकास होत नसतो. कुठलाही उद्योगपती अशा शहरात गुंतवणूक करत नाही. मी गेले 35 वर्ष राजकारणात आहे. मी कामाचा माणूस आहे. विकास कसा करायचा असतो हे मी बारामतीत करून दाखवलं आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेची आमच्या हाती सत्ता असताना किती मोठा कायापलट केला हेही दाखवून दिले. त्यामुळे कोणी जाती धर्माच्या नावाखाली भडकवत असेल तर त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, याचा सर्वाधिक फटका गरीब माणसाला बसतो, व्यापाऱ्यांना बसतो. अशा शहराचा विकास होत नसतो, असं अजित पवार यांनी आपल्या भाषणात नवनीत राणा यांना थेट सज्जड दम दिलाय. ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर न्यूज.